mulana aavdnara pasta घरी ksa bnvaychacha, चला पटकन रेसिपीला आता आपण सुरुवात करू. इथे आपल्याला एक पाकीट मी पास्ता घेतलेला आहे आणि त्याला एका भांड्यामध्ये टाकून स्वच्छ पाण्याने आपल्याला सुरुवातीला धुवून टाकायचा. थोडंसं चोळायचं आणि नंतर ते पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे. परत पाणी टाकायचं आपल्याला आणि पास्ताच्या वर आपल्याला पाणी असायला हवं. नंतर गॅसवर मांडायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडं तेल टाकायचं. तेल याच्यासाठी टाकायचं का ते एकमेकाला चिपकत नाही आणि मोकळे राहतात. आणि चांगली उकळी आली की नंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचं आहे. नंतर एक चाळणी घ्यायची आणि त्या चाळणीवर आपल्याला तो पास्ता टाकायचा आहे आणि नंतर चमच्याने आपल्याला पूर्ण मोकळा करून घ्यायचा आहे. पूर्ण त्याची वाफ आपल्याला काढून घ्यायची आहे, नाहीतर तो काय ते एकमेकाला चिपकतात, म्हणून आपल्याला ही क्रिया करायची आहे आणि फास्टमध्ये करायची आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला थंड पाणी टाकायचं आहे. हलक्या हातानेच आपल्याला थंड पाणी टाकायचं आहे आणि पूर्ण मोकळा करून घ्यायचा आहे. आणि जे खालचं पाणी राहते ना त्या पाण्याचा उपयोग करायचा नाही. बघा, इथपर्यंत आपली पूर्ण क्रिया झालेली आहे आणि नंतर आपल्याला चाळणी उचलून घ्यायची आहे. मग काय करायचं, आता एक टमाटर आणि एक कांदा हा मी चॉपरमध्येच बारीक करून घेतलेला आहे, किंवा तुम्ही पावशीने किंवा चाकूनीसुद्धा बारीक करू शकता. आता एका भांड्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे, अगदी थोडं तेल टाकायचं आणि त्याच्यामध्येच आपल्याला बटर टाकायचं आहे. बटर विरघळल्यावर आपल्याला त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या टाकायच्या. आता 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या त्याचे बारीक तुकडे करून घ्यायचे आपल्याला. नंतर एक मिरची टाकायची आहे. आता इथे एक मिरचीचाच वापर केलेला आहे. नंतर टमाटर आणि कांदा जो आपण चॉपर केला होता तो सुद्धा आपल्याला त्याच्यामध्येच होऊ द्यायचा आहे. आणि त्यामध्येच आपल्याला टमाटर सॉस टाकायचा. आता मी कमीत कमी छोटे 2 चमच टमाटर सॉसचा वापर केलेला आहे. आणि नंतर मेयोनीज टाकायचं, तो सुद्धा थोडाच टाकायचा आणि दोन्ही आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मीडियम आचेवरच आपल्याला ही क्रिया करायची आहे, जास्त फास्ट आपल्याला गॅस करायचा नाही. आणि दोन्ही मिश्रण आपलं सगळं एकत्र झाल्यानंतरच मग त्यामध्ये जो थंड झालेला जो पास्ता आहे ना तो पास्ता आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे टमाटरच्या याच्यामध्ये.
अतिशय सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला सांगत आहे आणि मुलांना असे पदार्थ हमखास आवडतात. बाहेर खाल्ल्यापेक्षा तुम्ही घरीच मुलांना करून द्या आणि घरचे अतिशय सुंदरही होतात आणि चटपटीत आणि लागतातसुद्धा चांगले खायला. अतिशय सिंपल पद्धतीने आहे. आणि त्यामध्ये आता थोडं चिली फ्लेक्स टाकायचं. इथे मी तिखटचा वापर करणार नाही आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं आपल्याला, कारण आपण बटर टाकलेलंच आहे. आणि नंतर चीज टाकायचं, चीज थोडं किसून टाकायचं. बस इतकं चीज झाल्यानंतर मग त्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. 2 मिनटं झाकून ठेवायचं, एक वाफ चांगली येऊ द्यायची आणि संपूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा किती लवकर आपला हा पास्ता झालेला आहे, अतिशय चटपटीत आणि सुंदर झालेला आहे. आणि हा पास्ता तुम्ही मुलांच्या पार्टीलासुद्धा करू शकता किंवा वाढदिवस राहतात मुलांचे त्यावेळेलासुद्धा तुम्ही करून देऊ शकता आणि नाश्त्यालासुद्धा अप्रतिम आहे. आता मुलं घरीच आहे आणि मुलांना तुम्ही केव्हाही करून देऊ शकता, टिफिनच्या डब्यामध्ये सुद्धा करून देऊ शकता. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला खरोखर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी रहा.